मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 21 जानेवारी 2025, वार मंगळवार, मराठवाड्यात प्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो. मित्रांनो, पाहून घ्या, अशा पद्धतीचे या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत दाटवाट जनावरांचा बाजारच बाजार भरलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या, तुमची नजर जाईल तिथपर्यंत बाजार आहे. तर चला मित्रांनो, जाऊन जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजारभाव. घ्या मित्रांनो, आज लोहा बैल बाजारमध्ये अवदात हात काय अवदातमध्ये लाल कंधार मध्ये जोड आहे, पिवळा भाशिंगाला उचलून हात, समान उंचीचे हात, एक कपाळाला चंद्र असलेला गोरा आहे. मामा, काय किंमत ठेवली याची? 1,35,000 रुपये म्हणून म्हणाले. तर पाया गेला मागच्या समोरच्या बघून घ्या मित्रांनो, सारख्या उंचीमध्ये हात आहे. मामा, कामाला धरलेत काय? कशा कशाला लावले?
नाही धराय म्हणलं जरा आधीच.
कशा कशाला लावले? अवताला, गाडीला लावले.
मालक हे आहे, आधी मालकाला घ्या तुम्ही.
हो, येऊ द्या की इकडे समोर उभं राहा. सांगा मोबाईल नंबर. 9022 93 6920. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय ठेवली किंमत? बाबा 31 म्हणाले. बरं, कोण्या गावचे होत? लिंबोटीचे होत. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहात. मामा, चलो बाबर यायला. दादा, हे काय सांगितले?
याची 140.
1,40,000 रुपये सांगितले. दाताला?
दोन दोन आहेत.
दोन दोन दातात, कामाला सगळ्या पक्के?
पक्के.
सोड बरं.
भाऊ, सोड त्याला.
सोडून दाखवा की रे, गिराय कलर दाखी ना काय की गिरायक याच्यावर नाही येईना काय?
आणलंय हो आतापर्यंत एखादी.
बर, बघ पलीकडे बघ. कामाला सगळ्या लावले?
सगळे एकदम.
बर बर
वड.
नाही, राहू दे. दोन दोन दात हात, कामाला सगळ्या पक्के, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असले, कपाळाला टिकी हातच. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायात. काय किंमत ठेवली दादा याची? 160. जास्त व्हायलेत काय गिरे? हा, बर बर यायचे काय सांगितले यायचे?
त्याची 1.70.
1,70,000. दाताला?
चार चार आहे.
चार चार हात आहे.
हा.
बर बर.
ती बी आपलीच आहे.
कामाला?
कामाला गिमाला एकदम गॅरंटी उंबाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी द्यायला 1,70,000 किंमत सांगायला तर.
चार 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 भांडी.
बर, ही ही चार चार दात हात आहे.
चार चार.
हे?
हे दोन दोन दात.
दोन दोन दात. यायचे काय ठेवली किंमत?
हा, त्याची 1.60.
ए हा, 1.60. हे एकल का?
हा, त्याची 75 याला याला.
हे सिंगल आहे, बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये 75,000 रुपये किंमत सांगायले. हे दाताला कशात?
हा, हे चार दात.
ते ते दोन दोन दात.
दोन दोन आहे.
1 लाख किती किंमत यायची?
1.60.
1,60,000. किमती जास्त झाल्यात काय आता? वाढल्यात किमती?
हो हो, आल्यावर हो, तो का ते दोन आहेत, ते एक एकला पालाला.
बरं बरं, देताल का? बरं बरं. पलीकडा केवढ्याला दिलाय ते?
ते 81ला.
एकटा?
एकटाच.
हा, याची काय ठेवली किंमत पिवळ्याची?
त्याचे
हां, मोबाईल नंबर सांग.
9822356420.
98223564.
20.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो हो हो, होते ना.
हा, तू कशी काय किंमत सांगितली?
ह्याचे 1.60.
हा, 1.60. दाताला?
चार चार आहे. चार चार.
चार चार दात हात, बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये हात. 1,60,000 रुपये किंमत सांगायलेत. कामाची गॅरंटी फुल, कोण्या कामाला लावा, एकदम मजबूत मध्ये हात जनावर, हाळीच्या टाईप सारखे जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. वानेरी कलर मध्ये हात, बघून घ्या पाठीमागून, समान उंचीत हात सारखे. कशा कशा लावलेत कामाला?
सर्वच कामाला.
उमाट्या चालतात?
हो हो
हा, ऊसात हळदीत सगळ्याच कामाला, वखराला, नांगराला, गाडीला, बिडीला चाक.
हो हो सगळं.
समोरच्या पाठीमागच्या पायामध्ये बघून घ्या मित्रांनो, समान उंचीचा जोड आहे सारख्या. 1.60 म्हणल्या की?
हा, 1.60.
बर, काही कमी होतील की?
हो.
बर, यायचे काय सांगितले?
ह्याचे एक.
हा, 1,30,000. समोर या की, बघून घ्या समोरच्या पायामध्ये बघून घ्या, सारख्या रंगा शिंगाला भाशिंगाला सारखे असलेले. 1,30,000 रुपये किंमत सांगली. दाताला कशात येते ए दादा?
दाताला चार चार.
चार चार. हे बी चार चारच हा.
हा, चार चार चार.
बर, कामाची फुल गॅरंटी, कोण्या कामाला उमाट्या चालते.
हो, सर्वच गॅरंटी. कोणी कामाला हो.
पाठीमागून बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचा जोड आहे, मजबूत हात, पुट्ट्या गिट्ट्याला, पाठीमागच्या पायाला, समोरच्या बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा. हा,
भारतीय.
तुमचा सांग. 9011 37 88 15.
37 88 15.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल की?
हो.
हा जोड हुलायवाडीचा सोडा. लाल कंदार पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो हुलायवाडीचा. दाताला कशा आता? चार चार दातात सोडून दाखवले. काय किंमत ठेवली? हा, किंमत जास्त व्हायली की? बर, वडा पुढे वडा. बघून घ्या मित्रांनो, 2,05,000 रुपये किंमत सांगाले. समान उंचीमध्ये हात. कामाला उभाट्या चालतात काय? हा, बघून घ्या, पुट्या गिट्याला एकदम चांगल्या ह्याच्यात मागल्या समोरच्या पायाला बघून घ्या. रंगा भाशिंगाला उंचीला सारख्या रंगात एक पिवळा एक तांबडा आहे मित्रांनो. कामाला कोण्या कोण्या लावले?
सगळ्याच कामाला लावून देऊ.
कशा कशाला?
वकार, पेरणी, कोळपी.
कोण्या कामाला लावतो? चालतं. मोबाईल नंबर सांगा.
800 74 71 45.
800 74 71 चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील की? जोड दादा.
सोन मांजरीचा.
सोन मांजरीचे. बघून घ्या मित्रांनो समोरच्या पायाला. दाताला कशात?
4-6.
कोणता आहे चार? पलीकडा चार आहे, हे सहा दात आहे. काय किंमत ठेवली याची? 1,30,000 रुपये सांगाले. कामाची फुल गॅरंटी?
फुल गायला लावा, बैलगाड्या लावा, नांगराला लावा.
हा, सांगा कोण्या कोण्या कामाला लावलेत?
बैलगाडी, नांगर सगळं काय.
हा, नांगर, वखर, बैलगाडी, हळदीत रेजर, उसाला सरी. हा, सरीला वडा पुढे. आणा वापस. बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवले त्यानं. सोन मांजरीचे होत. दाताला चार दात, सहा दात आहे. मोबाईल नंबर सांगा एक मिनिट मामा, मोबाईल नंबर सांगा.
9588.
9588.
61.
61.
5512.
5512. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून द्याल की? हा, ठीक आहे, उभं राहा.